म्हणजे अनुभव.
ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत मी जुडलो <laughs> आणि त्यानंतर मला स्वतःमध्ये काय बदल वाटतोय, ओके, आणि मी काय कुठं कुठं रेकीचा अनुभव घेतला एवढ्या काळामध्ये आणि मला विशेष काय वाटलं. ओके नैना, तुम्हाला पण सांगायचं आहे. हा,
रेकॉर्डिंग बंद करा ना, मी सांगतो.
जरा आवाज मोठा.
रेकॉर्डिंग बंद करा ना, मी सांगतो, मग मग आपण नंतर रेकॉर्डिंग करू.
ये होई ना बात. Grand masters Kishore sir.
अ, आत्मा नमस्ते मॅडम. अ, या आठवड्यामध्ये मी रेकीचे खूप चांगले अनुभव घेतलेत, मी, कोमलनी आणि सारिकाने सुद्धा. अ, आम्ही बेंगलोरला गेलो, आम्हाला तिथे नवीन शहर होतं आमच्यासाठी आणि आमचं टार्गेट होतं की तिच्या कंपनीपासून आम्हाला ज- अगदी जवळ राहण्याची व्यवस्था व्हायला हवी, फ्लॅट मिळायला हवा. आम्ही अ, पहिल्या दिवशी गे- गेलो, अ, रात्री पोहोचलो. स- दुसऱ्या दिवशी आमचा फ्लॅट बघण्यामध्ये वेळ गेला. काही बघितलं फ्लॅट, आम्हाला काही पसंत पडले, काही नाही पडले. दुसऱ्या दिवशी म- सकाळी सकाळीच मला फ्लॅट मिळाला तिथे आणि तो इतका जवळ मिळाला की कंपनी दारातून दिसते, कंपनी तिची. आणि डीमार्ट पण जवळ आहे, मार्केट पण जवळ आहे, भाजीपाला मार्केट वगैरे सगळं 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 जवळ आहे. फ्लॅट इतका सुंदर आणि त्या फ्लॅटमध्ये गेल्यानंतर इतकी पॉझिटिव्ह एनर्जी आली, व्हेंटिलेशन छान आहे वगैरे सगळं अगदी घरासारखं. म्हणजे बाहेरच्या राज्यात जाऊन असं अ, प- हे फ्लॅट मिळणं आणि एवढ्या तातडीने मिळणं ही खूप अवघड गोष्ट वाटत होती आम्हाला. ती सोपी झाली. आम्हाला कुठेही प्रवासात अडचण आली नाही, काही नाही. सगळी कामं आमची एवढी फास्ट झाली. कोमल सुद्धा म्हटली की असं कधी होत नाही आपल्या बाबतीमध्ये, एका एका गोष्टीसाठी एवढं झगडावं लागतं, पण एनर्जीनं आपली कामं खूप छान केली. तिथलं सगळं आटपलं आम्ही आणि मी आणि मी सारिका आणि स्वराज आम्ही म्हैसूरला गेलो फिरायला. वृंदावन गार्डनला आम्ही फाउंटन शो होता तिथे कारंजांचा तो, आणि तिथे जाऊन बसलो आणि पावसाला सुरुवात झाली. तर मी सारिकाला म्हटलं की रेकी दे ना म्हटलं, पाऊस येतो, एवढे सगळे लोक बसलेत म्हटलं, नाराजी होईल त्यांची विनाकारण. अं, पाच सहाशे लोक होती तिथे साधारण, म्हणजे खूप लोक होती. तर अं, तिथं तिने नेहमीच दिली रेकी. म्हटलं थांब मी देतो म्हटलं. मी तिथे रेकी दिली ना मॅडम, लिटरली इतका जोरात पाऊस येणार होता ना, आम्हाला असं वाटलं होतं की कुठेतरी आडोशाला जाऊन उभं राहिलं पाहिजे. काही लोक जाऊन उभी राहिली पाऊस टी- हे करा- टिपकायला लागल्यानंतर, पण रेकी दिली ना तो पाऊस पूर्ण थांबला. आणि आम्ही <laughs> तिथून ते सगळं बघून बाहेर पडल्यानंतर मग पाऊस थोडा थोडा यायला लागला. ते एक झालं. रस्त्यात कुठेही ट्रॅफिक लागले नाही. टोल नाक्यावर सुद्धा बऱ्याचदा असं झालं की अं, असं नेहमी व्हायचं माझ्या बाबतीत की मी ज्या लाईनमध्ये जाईन ना ती लाईनच लवकर हलायची नाही, काही ना काहीतरी प्रॉब्लेम येऊन तिथेच थांबायची. पण आम्हाला या वेळेला कुठेच काहीच प्रॉब्लेम आला नाही, सगळं एकदम छान झाले टूर.
मला तो पावसाचा अनुभव आहे ना, तो खूप ही झाला होता, म्हणजे खूप छान अनुभव आला तो.
अ, आपण ना तेथे उद्देश असा ठेवला फक्त माझ्यासाठी नाही तर या सगळ्यां सगळ्यांसाठी म्हणून आपण ती प्रार्थना केली ना, ती आपली साध्य झाली. कळलं? खूप छान किशोर सर. आणि अ, अगोदर काय व्हायचं, त्याच लाईन मध्ये <laughs> मी ज्या लाईन मध्ये आहे त्याच लाईन मध्ये जास्त गर्दी असायची, कारण मी तसा विचार करायचो. हो ना.
ब- मला वाटतं त्या बाबतीमध्ये घडतं असं. मला असे बरेच जण भेटणार भेटलेत बोलणारे की ज्या लाईन मध्ये उभं राहील ना त्याच लाईन मध्ये, तीच लाईन मध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट होतात. <chuckles>
आता नाही होणार यानंतर कधीच असं.
आणि दुसरा एक अनुभव सांगतो तुम्हाला. अ, आता स्वराज आमचा छोटा आहे, आता घरात सगळेच हिलर आहेत, ते सारखे शब्द कानावर पडतात त्याच्या, त्याचं सारखं चाललेलं. तर ते त्या दिवशी ना ते तीन चार दिवस त्याचं चाललं होतं, पप्पा मला लॅम्बोर्गिनीच्या शोरूम मध्ये घेऊन चला, मला गाडी पण बघायची आणि ट्रायल पण घ्यायची, गाडीमध्ये बसायचंय पण. तर ते ठरवलं होतं जायचं मी, मग ते काही झालं नाही माझ्याच्यानं. मी त्याला म्हटलं मुंबईला गेल्यानंतर मी तुला तिथे नक्की घेऊन जाईन, दादरला आहे त्याचं शोरूम, आपण जाऊया. तो म्हटला अं, नाही पप्पा मी ना रेकी दिली. आता त्याला काही कळत नाही रेकी वगैरे, अफर्मेशनला तो रेकी म्हणतो. <chuckles> लिटरली मी आम्ही आपले ऐकून घेतो, म्हणतो ठीक आहे दिली नाही रेकी असू दे. लिटरली म्हैसूरमध्ये पाठीमागून एक गाडी आली जोरात, आवाज त्याचा फायरिंग वरनं त्यानं ओळखलं की ही लॅम्बोर्गिनी आहे. आणि ती गाडी तो मा- माझा ड्रायव्हर म्हटलं सर मी ती गाडी पकडू का? म्हटलं ती लॅम्बोर्गिनी आहे, म्हटलं ते सापडणार नाही तुला, विषय सोडून दे. हा म्हटलं मला फोटो काढायचे. आणि अचानकपणे पुढे जाऊन ती गाडी थांबली आणि आम्ही त्याच्या पुढे जाऊन थांबलो आणि त्याला म्हटलं की बाबा फोटो काढायचे तुमच्या मुलाला, काढू का काय? तो म्हटला ठीक आहे काढा. तो लगेच मला स्वराज सांगतो, बघा पप्पा मी अफर्मेशन दिले होते, गाडी म्हटलं तिथे नाही गेलो तर गाडी मला इथे रस्त्यावर भेटली. <chuckles>
मग आता तुम्ही जे म्हणता ना की अ, रेकी अ, त्यांनी रेकी दिली, त्याला काही रेकी बद्दल समजत नाही. रेकी बद्दल नाही समजत तरीही ही ब्रह्मांडीय ऊर्जा आहे ना, ही त्याच्या आतमध्ये आहे. आणि तुम्ही सगळे एवढे तो हिलरच्या हातून जेवतो, हिलरच्या हातून खातो, हिलर सोबत झोपतो.
हा म्हणजे
तुमची ऊर्जा नाहीये का एवढी मोठी त्याच्यासोबत? तो जे बोलणार त्या गोष्टी ते आपोआप साध्य होत जातात, कारण तो सुद्धा ऊर्जावान झालेला आहे ऊर्जेसोबत राहून राहून. त्याचा ऑरा ते अ, तुमच्याकडून ऍब्झॉर्ब करत राहतो ना तुमची एनर्जी हिलरची सगळ्या. कसं कळत नाही तुम्हाला तो?
ही गोष्ट आम्हाला आश्चर्य म्हणजे आश्चर्यकारक वाटली ही गोष्ट की त्याने ते शोरूम मध्ये जायचं आणि ते लॅम्बोर्गिनी म्हणजे किती रेअरली भारतात आहेत, रेअरली गाड्या आहेत त्या भारतात, हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्या, आणि तीच गाडी नेमकी त्याच्या समोर येऊन उभी राहावी आमच्या, हे खूप मोठं हे होतं.
मग स्वराजनी अफर्मेशन दिलं. स्वराज काय केलं होतं बाळ, मला सांग ना एक वेळ, कशी रेकी दिली होती? <laughs>
<chuckles> स्वराज नाहीये, स्वराज तिकडे पुढे हॉलमध्ये बसलाय.
आहे, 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 स्वराज आहे.
नको राहू.
हा
हा बोल स्वराज, स्वराज बोल.
हा.
स्वराज,
आत्मा आत्मा नमस्ते मॅम.
मग कशी रेकी दिली तुम्ही?
मी रेकी खरं तर नाही दिलेली, नुसतं अफॉर्मेशन दिलेलं मी की नाही म- ही म्हणजे खरंच होणार आहे, पॉझिटिव्ह ओनली बोललो तरी ते खरं झालं सगळं.
होणारच त्या.
म्हणलेलो नाही नाही मला लॅम्बोर्गिनी भेटणारच आहे, मी राईड घेणारच आहे. आता पप्पा मला अं, दादरला जाऊन ही दाखवणारच आहे असंच म्हणलेलं मी. आता ते खरंच हो- अं, होणार आहे.
हो, होणारच आहे.
हा, मग मी तसं पॉझिटिव्ह बोलून बोलून.
पण तुला लॅम्बोर्गिनी भेटली ना? लॅम्बोर्गिनी म्हैसूरमध्ये भेटली ना तुला?
हो, ते तेवढं खरं झालं त्याने मी खूप खुश आहे.
छान छान छान. खरं तर ना स्वराजला पण रेकी येते, फक्त तो नकळत करतो आणि तुम्ही कळतपणे करता, बस एवढाच त्यामधला फरक झाला आहे. कळलं?
स्वराज आता पूर्ण पॉझिटिव्ह झालाय. <laughs> सगळे विचार तो पॉझिटिव्हच करणार.
बहुत बढिया. आणि thank you Swaraj, तू आला. आणि माहितीये का, एवढ्या दिवसात बरेच जण सांगत होते आमचा स्वराज, आमचा स्वराज, आमचा स्वराज.
<laughs>
आता आम्हाला आमचा स्वराज कोणता आहे तर.
हा. हम्म.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank
Thank you.
आत्मा नमस्ते.
तारिकाला अनुभव सांगते ती एक.
आत्मा नमस्ते.
हा सारिका, कुठे आहात?
आत्मा नमस्ते मॅम.
आत्मा नमस्ते.
अं, माझी जाऊ आहे, ती मशीन काम करते. तर ती तिच्याकडे सध्या म्हणजे कामच नव्हतं मशीनचं काही. तर मी तिला रेखी दिली होती. तर मशीनला रेखी दिलेली. तर आज तिने सांगितलं मला की ना माझ्याकडे भरपूर काम आलेले आहे, तुम्ही काय केलं? ती म्हणली तुम्ही तुम्हाला सांगितलं तेव्हापासून माझ्याकडे भरपूर काम आलंय, काम सुरू आहे माझं खूप.
खूप छान सेवा केली, खूप मस्त सारिका. येस, नक्कीच या गोष्टीसाठी शब्द नाही आहेत आता, हो ना?
तिला तिला आहे ना मॅडम, तिला एक शंका आहे की ज्या दिवशी शंका आहे की ज्या दिवशी मेडिटेशन केलं नाही.
हा, काय म्हटलं?
सारिकाला कन्फ्युजन आहे की समजा ती काय म्हणते की आज माझं मेडिटेशन झालं नाही, मग मी नाही देत रेकी. तर मी म्हटलं असं कसं, आपण ग्रँड मास्टर.
नाही, असं नाही आहे. बघा, तुम्ही ग्रँडमास्टर्स असा कोणी किंवा नसा, पण तुम्ही मेडिटेशन झालेलं नसलं ना तरीही तुम्ही एनर्जी देऊ शकता. आपण ना सांगत असतो तसं की मेडिटेशन नाही केलं तर मग लोक करणारच नाही ना. मेडिटेशन नाही करणार, फक्त ऊर्जा गरज असेल तेव्हाच त्याचा वापर करणार, एवढं लक्षात घ्या. पण आहे ना, आपण देऊ शकतो, हं? ऊर्जा देऊ शकतो. ब- आपल्याला काय करायचं असते बघा, वरून घ्यायची असते आणि समोरच्याला द्यायची असते.
बर.
शेवटी एवढाच सोर्स चालू असतो की नाही, घेणे आणि देणे, ते आपण केव्हाही करू शकतो. पण जर का तुम्ही छान मेडिटेशन करत असाल तर तुमची ऊर्जा वाढलेली असते, तो सोर्स वाढलेला असतो, तो घेण्याची पण एनर्जी तुमची वाढलेली असते, मोठ्या प्रमाणात ऊर्जा जाते.
हा.
हा त्यामागचा उद्देश. जेथे अर्धा तास लागेल, पंधरा मिनिट लागेल, तेथे दोन मिनिटात काम होते.
हा.
कळलं? म्हणून मेडि-
आणि दुसरा तो एक मामाने तुम्हाला अनुभव सांगितलाच बोरच्या, तुम्ही पण रेकी दिली होती. अं, त्या बोर अगोदर बोर फेल गेल्या होत्या, परंतु ते बोर घ्यायच्या आधी तुम्हाला बोलले होते, तुम्ही रेकी दिली होती, अक्काने दिली होती, मी दिली होती आणि तो पाण्याचा पॉईंट पण काढला होता मी, तिथे पाणी भरपूर लागलं होतं.
हा, येस, खूप छान.
हा, भरपूर पाणी लागलं आणि त्या एरियामध्ये पाणी कमी आहे ऍक्च्युली मॅडम. पहिले दोन बोर फेल गेलेले होते.
बस ब्रह्मांडाला धन्यवाद म्हणूया, हो की नाही?
नाही.
आपण ब्रह्मांडाला धन्यवाद म्हणूया ह्या सगळ्या गोष्टींना.
नाही, खूप फरक पडलेला आहे मॅडम. आता ग्रँड मास्टर लेवल पर्यंत आलो ना, तर पूर्वी सारखं ओव्हर थिंकिंग होत होतं ते आता नाही, म्हणजे कमी झालंय, पूर्ण नाही परंतु कमी झालेलं आहे. परंतु पूर्वी म्हणजे सारखं असं सोलार पेन व्हायचं, हार्टवर असं the pressure आल्यासारखं व्हायचं, झोप लागायची नाही वगैरे अशा गोष्टी व्हायच्या खूप. म्हणजे झोपायलाच नको वाटायचं, रात्र झाली की नको वाटायचं. पण ते खूप सगळ्या गोष्टी ते आता म्हणजे बऱ्यापैकी ते झाले.
खूप छान, मस्त.
हम्म.
Thank you, thank you.
खूप Session चुकवायला नको वाटतंय. दहा दिवसात चुकले तर इतकं वाईट वाटलं ना, खूप वाईट वाटलं.
तुमच्यासाठी म्हणून आम्ही सुट्ट्या घेतल्या.
आता सुद्धा <laughs> आता सुद्धा की नाही मी गे- तुमच्या भावाच्या मुलीचं अं, वाढदिवस होता तरी आम्ही पडदिशी जाऊन आलो.
तुम्ही नव्हता.
म्हटलं नऊला कसल्याही परिस्थितीत घरी पोहोचायचंच सेशनसाठी.
आणि खरं तर तुम्ही सर्व उद्या कालच्या तार-, तारखेला तुम्ही सर्वजण एवढ्या प्रवासामधून आलात आणि प्रवासामध्येही सेशन अटेंड केलं आणि येता बरोबर बसलात, फ्रेश व्हायशिवाय पहिले तुम्ही सेशनला बसलात. तुमचं किती कौतुक करावं. तर अ, तुमची एनर्जी खूप छान आहे, सर्वांची एनर्जी छान आहे.
तुमची एनर्जी ओढून आणते आम्हाला. <laughs>
<laughs> बघा ना, नेटवर्क नव्हतं, कसं आलं नेटवर्क?
कसं असतं माहितीये का, तुमचं तुमचं एवढं लक्ष असतं ना बारीक आमच्यावर, म्हणजे एखादी आई जशी मुलांची सगळ्या काळजी घेते ना, तेवढ्या पद्धतीने तुमचं आमच्यावर एवढं बारीक लक्ष असतं ना, खूप छान वाटतंय.
एनर्जी बदल.
खूप काहीतरी चांगले कर्म आहेत म्हणून आपली भेट झाली.
बरं. जेवढं शक्य होईल तेवढे प्रयत्न करते. आताच्या काळामध्ये बऱ्याच जणांचे फोन घेतल्या जात नाही आहेत, बऱ्याच जणांना अ, थांबवल्या जात आहे, बऱ्याच अपॉइंटमेंट आजच्या उद्यावर लोटल्या जात आहेत. त्याकरता मी मनापासून माफी मागते. थोडंसं काम आहे आणि झालं नक्की सगळ्यांना पूर्ण वेळ देणार.
आता काम डिस्ट्रीब्युट करा.
पुढच्या आठवड्यापासून मात्र एकदम रेग्युलर सगळ्या.
हं? हां.
बोला उज्ज्वला. कोणतरी बोलते. हा, बोला.
मी बोलू मॅडम?
हा. बोला बोला. हो म्हटलं मी.
आत्मा नमस्ते मॅडम.
बोला.
हा, अ, मला पण अनुभव शेअर करायचा आहे मॅडम. अ, द- माझी आई इकडंच आहे, एक अ, आठ दहा दिवस झाले इकडं चाललेले. तर तिच्या पायाला एक छोटी गाठ होती अशी, हरभऱ्यापेक्षा जरा थोडी मोठी, आणि मग मी तिला रेखी दिली, तर ती आता गा- गाठ गायब झाली, दिसतच नाहीये.
हरभरे.
आणि खूप दुखत होती, खूप त्रास होत होता तिचा, आणि बरेच दिवस झालं होती गाठ ती. पण आता ती इथं आहे ना, तर मी तिला रोज रेखी देते अशी, तर गाठ नाही नाहीशी झाली ती आता. आणि सर्दी पण खूप झाली होती रात्री, तर ती तेव्हा पण मी रेखी दिली, तर पूर्ण सर्दी तिची थोड्या वेळातच बंद झाली.
गायब. <laughs>
<laughs>
खूप छान, खूप छान, मस्त. हो, गाठा ज्या असतात पाणी होतं.
खूप दिवसांनी
हो.
एकदम छोटी होती गाठ, पण आता मी पाहिलं तरी नाही ती हं.
अगदी तुरीची अ, तूर असते तेवढी बरोबर होती.
ते आहेत का तुमच्या जवळ?
लागायची.
हो आहेत. <laughs>
हा. काय म्हणता काकू, गेली का गाठ तुमची?
काय म्हणता?
आहे बरं.
गेली का गाठ, गेली का विचारताय?
काय?
गाठ गेली का पायाची?
हो, पायाची गाठ गेली की.
बरं.
आणि त्या कॅमेरा समोर घे. हा.
छान छान छान.
गेल गाठ गेली का विचारतात.
हा, गाठ गेली गेली.
बरं बरं. कशी आहे तब्येत तुमची?
हा, ठीक आहे. मी मी सातारला असते बरं का.
हो का? अच्छा.
हा, आता हे ज्यांनी ऑपरेशन केले म्हणताना आली, आता उद्या जाणार आहे.
बरोबर. बरोबर.
ठीक आहे. आपण कुठं आहे?
मी शेगावला, गजानन महाराज.
हा, हा. ठीक आहे, ठीक.
Thank you, thank you. मज्जा आहे.
Thank you.
छान.
Namaste madam, thank you, thank you.
अजून कोण आहे? हा, बोला.
अरे काही लोक टाईट झाले आणि बोललेच नाहीत, असं कसं? <laughs> बोलण्याच्या तयारीमध्ये दिसलेत मला. अच्छा, कोणाला शेअरिंग करायचं आहे असेल तर, नसेल तर काही हरकत नाही. बोला ना उज्ज्वला ताई, तुम्ही बऱ्याच वेळचा बोलायसाठी हे करून राहिले आणि चुप राहून राहिले.
<chuckles> नाही, माझं आता अम, गु- मी अ, माझं दोन दिवस झालं गुडघा वगैरे खूप दुखत होता. म्हणजे परवा लागलेलं ना त्यावेळेला काल खूप दुखत होता गुडघा.
हा. हम्म.
मग काल रात्री मला रेकी द्यायला सुद्धा जमत नव्हतं स्वतःला, इतका दुखत होता गुडघा.
हम्म.
मग तसंच मी रात्री थोडस रेकी म्हणजे पूर्ण नाही करू शकले, थोड्या थोड्या प्रमाणात थोडं थोडं असं अ, मला पेन्स खूप होत होते, दिला. पण आज मला पूर्ण गुडघा म्हणजे अगदी पूर्ण नाही पण ऐंशी टक्के गुडघा माझा कमी आलाय दुखायचा. पूर्ण पाय दुखत होता, ऐंशी टक्के जवळजवळ कमी आलाय पाय दुखायचा. आता आज मी परत संध्याकाळी.
बॉल करायचा, पॉवर बॉल करायचा, साधे आपले सिम्बॉल रेखांकन करायचे, झालं काही दुखत असलं की आता. हं?
हो, पण मॅडम खूप खूप दुखत होतं, मला सहन होत नव्हतं, इतकं दुखत होतं.
हं.
अ, मला काही सुचतच नव्हतं. मग थोडा वेळ मी दिली रेकी त्याला अशीच, पण त्याच्यावर सुद्धा कमी आला. आणि पॉवर बॉल वगैरे केला होता मी, अ, त्याच्यावर सुद्धा कमी आला. आणि अ, नंतर मग अम, आज आता पूर्ण रेकी देणार. आता संध्या रा- मला र- आत्ताच वेळ मिळतो ना, ह्याच्यानंतर वेळ मिळतो मला करायला, दिवसभर वेळ नाही मिळत अजिबात.
हं.
मग आता करायचं. <chuckles>
बिझी शेड्यूल आहे आणि छान. मग काय, जेवढं बिझी असाल तेवढी आर्थिकता तुमच्याकडे येणार, हो की नाही?
<chuckles> <chuckles> हो, दिवसभर नाही जमत अजिबात. सकाळी साडेसात वाजल्यापासून चालू होतं, ते रात्री अकरा वाजेपर्यंत असतं.
खूप छान.
अजिबात वेळ मिळत नाही. दुपारी फक्त दोन तास जेवायपुरतं तेवढं आणि थोडीशी विश्रांती घ्यायला वेळ काढते मी. नाहीतर पूर्ण आत्ता आत्ताच वरती आले.
वा.
सेशन सुद्धा मी खालीच करते, फक्त मेडिटेशनला तेवढं आत जाऊन बसते. अं, गे- तिथं स्टोर रूम आहे ना तिथं मेडिटेशनला तेवढं जाऊन बसते. नाहीतर मला पूर्ण सेक्शन असंच करावं लागतंय.
आणि जेवढं तुम्ही तुमच्या शॉपमध्ये बसून करता ना, तेवढी त्या शॉपला पण एनर्जी मिळते छान. हा. जे आपण मेडिटेशन.
हा, तर ते पूर्ण, हा पूर्ण ऐकत ऐकत करते, हे करते मी काम करत करत ऐकते मग. फक्त मेडिटेशन मात्र स्टोर रूम मध्ये जाऊन करते. तेव्हा मुलाला सांगते त्या, आता तू बघ एक पंधरा मिनिटं मला मेडिटेशन करायचं, तेवढं मग मेडिटेशन आत जाऊन बसते.
ओके, काय हरकत नाही. चला, thank you, thank you Ujjwala ताई, thank you, खूप खूप धन्यवाद.
meditation. हा.
चला तर मग बोला नाही ना. हा, नाही ना होत्या लाईन मध्ये एक लाईनाला चान्स आणि मग आपण आज थांबूया, हो ना? आराम करूया मग आजच्या दिवस थोडासा लवकर आणि उद्या पूर्ण सेशन घेऊया.
मला पण मॅडम खूप चांगले अनुभव आले. आत्मा नमस्ते. मला पण आतापर्यंत म्हणजे जेव्हापासून मी रेकीला सुरुवात केली आहे ना त्यावेळेसपासून चांगले अनुभव आले. निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती बाजूला गेली आणि आता सगळं पॉझिटिव्ह होईल असं वाटतंय, म्हणजे होणारच आहे पॉझिटिव्ह. आणि पुन्हा माझ्या लेकाला परीक्षेला बसायला मिळतंय नाही मिळतंय ह्याची गॅरंटी नव्हती, पण त्याचा परीक्षेचा फॉर्म भरला गेला, त्याची परीक्षा दोन तीन दिवसांनी होणार आहे आणि पुढं पण त्याचं व्यवस्थित होईल असं वाटतंय. आणखीन तीर्थयात्रेला जायसाठी ठरवलं होतं, पण तीर्थयात्रेला पण जाईल का नाही जाईल असं वाटत होतं, पण रेकीनी साथ दिली, यात्रा व्यवस्थित झाली. यात्रेमध्ये थोडंसं लागलं, त्याच वेळेस मी रेकी दिली की माझ्यामुळं सगळ्यांचं हे व्हायला नको यात्रेचं, की माझा पाय दुखतोय, लोखंड लागले पायाला, मुरगळला, अं, त्यामुळे माझ्यामुळं बाकीचे जे पन्नास जण होते ना त्यांचं उगाच हे व्हायला नको. पण प्रवासात अजिबात त्रास झाला नाही त्याचा, चालायला आलं व्यवस्थित, सगळीकडे जाता आलं, त्यामुळे सगळ्यांची तीर्थयात्रा व्यवस्थित झाली. नाहीतर मला असं वाटायला लागलं होतं की माझ्या पायाला लागलं त्याच्यामुळे सगळ्यांचा मूड स्पॉइल होईल किंवा सगळ्यांना हे व्हायला लागेल. त्यावेळेस अ, रेखी दिली मी की सगळ्यांची तीर्थयात्रा व्यवस्थित होऊ देत म्हणून. सगळ्यांची व्यवस्थित झाली. माझ्याबरोबर माझी आई होती, आईची पण यात्रा छान झाली, व्यवस्थित झाली. तिची काळजी होती की अ, ह्याला आपल्या तिरुपतीला खूप गर्दी असते होती, खूप म्हणजे खूप गर्दी होती, एवढे की लोक एकदम घुसमटत होते, अ, एवढी गर्दी होती. त्याच्यातून तिची यात्रा खूप छान झाली, दर्शन खूप छान झालं. हा मला रेखीचा खूप छान अनुभव आला मॅडम. आणि आताही मला अकरावीचे आमचे ऍडमिशन चालू आहे, तर तीस विद्यार्थी होणं गरजेचं आहे आणि ते होतील असं मला वाटतंय, कारण म्हणजे साठ टक्के ग्रँट त्याच्यावर आहे ना. आता मी चाळीस टक्केवर काम करते ज्युनियरला, मग ह्या वर्षी तीस विद्यार्थी नसेल तर थोडी ग्रँट इकडे तिकडे होईल ना. मग माझ्याबरोबर चार शिक्षक आहेत ना, त्यांचं पण कल्याण व्हावं असं मला वाटतं. म्हणजे आमचं सगळ्यांचं त्यांच्यावरच भवितव्य आहे ना.
नक्की
इतके वर्ष आम्ही जॉब केला, पंधरा पंधरा वर्ष जॉब केला, पाच पाच हजारात, सहा सहा हजारात. आता आपला वीस टक्के चाळीस टक्के चालू झाले. काय काय जण माझ्या बरोबरचे तर दोघं तिघं मॅडम रिटायर व्हायला आले, त्यांना किमान साठ टक्के माझ्या बरोबर मिळावं. मला आहेत अजून दहा बारा वर्ष, पण त्यांचे तीन चार वर्ष राहिले एक सरांचे, त्यांना पण साठ टक्के मिळावं असं मला वाटतंय. म्हणजे तेवढे विद्यार्थी व्हायला पाहिजेत आमचे.
नक्कीच होणार.
खूप छान अनुभव आला आणि तेवढे होणार. हो.
तुम्ही अशी ऊर्जा ठेवा नाही ना की आम्ही खूप छान सेवा देणार विद्यार्थ्यांना, आमचे विद्यार्थी खूप पुढे जाणार, असा एक थॉट क्रिएट करा. हं? की आमच्या कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी विद्यार्थ्यांची खूप छान प्रगती होणार आहे, आम्ही शंभर टक्के सेवा देणार आहे, हा थॉट क्रिएट करा आणि बघा तुमच्याकडे कशा प्रकारे विद्यार्थी येतील तर.
हं.
हो ना?
हो.
कुठलं कॉलेज आहे तुमचं? म्हणजे आर्ट्स?
आत्मा नमस्ते मॅडम.
कॉमर्स, आर्ट्स कॉमर्स दोन्ही.
अच्छा, होईल ना, होईल.
आर्ट्सला पण विद्यार्थी तीस व्हावेत आणि कॉमर्सला पण तीस व्हावेत असं मला वाटतं आणि ते होणार.
नक्कीच होणार, नक्कीच होणार. खूप छान.
Thank you.
Thank you, thank you, thank you, thank you. जो होगा वो अच्छा होगा, हो ना? खूप छान. तर मग आता आपण आज थांबूया. खरं तर अकरा अकरा झाले आणि या एंजल्स नंबरवर आपण थांबूया. आपल्या प्रत्येकाच्या मनामधील प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ देत. आणि thank you network. आज नेटवर्क लूज असल्यामुळे आपण एक्सपिरियन्स शेअरिंग घेतला आणि छान झालं, हो ना? त्याकरता नेटवर्कला पण thank you.
Madam, माझ्या गुडघ्याला पण तुम्ही रेकी द्या ना, म्हणजे थोडा राहिलाय तो कमी होईल.
येस येस, देते देते देते. हा, thank you, thank you, thank you all of you.